महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर राम जानकी विवाह उत्सवाची मंगलमय धामधूम, शोभायात्रेने परिसर दुमदुमला, वैष्णव परिवाराचा सक्रिय सहभाग. सातपूरच्या रामकृष्ण नगरातील राम मंदिर परिसरात मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी प्रभू श्रीराम आणि माता जानकी यांच्या दिव्य विवाह सोहळ्याचा उत्सव भक्तिमय वातावरणात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. जय श्रीरामच्या गजराने आणि धार्मिक उत्साहाने परिसर दुमदुमून गेला. संध्याकाळी 4 वाजता रामकथा ग्राउंड म्हाडा स्टॉप येथून भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. तिरुपती हॉस्पिटल, अशोका जाधव संकुल कमान, पाटील पार्क, म्हाडा स्टॉप, म्हसोबा मंदिर, आशीर्वाद नगर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर, भोर टाउनशिप, विराट संकुल, छत्रपती संभाजी चौक, जाणता राजा चौक, SS mobile, Jagdamba मंदिर, भाजी मार्केट मार्गे ही शोभायात्रा रामकृष्ण नगर मंदिरात दाखल झाली. मार्गभर आकर्षक विद्युत सजावट, ढोल ताशांचा दणदणाट, भक्तांचे जयघोष आणि आकर्षक रथ सजावट यामुळे उत्सवाला अविस्मरणीय रंग चढला. रात्री 8 वाजता मंदिरात श्रीराम जानकी यांचा पवित्र शुभविवाह विधिवत पार पडला. रामलल्ला आणि जानकी मातेसोबत सजवलेल्या दिव्यदृष्टींचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची मोठी रांग लागली. रात्री 9 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून शेकडो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. सोहळ्याचे आयोजन श्री राम जानकी विवाह समिती नाशिक यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये उत्तर भारतीय संघाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ठाकूर भुवाल सिंह, तसेच सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 9 क मधील भाजपाचे इच्छुक उमेदवार सीताताई सागर वैष्णव, नाशिक शहर भाजपचे सक्रिय सदस्य व गोरक्षक सागर वैष्णव, बजरंग दल पदाधिकारी, सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते Pralhad Singh, BK Singh, Digvijay Singh, RD Singh, MK Singh, Vipin Singh, Gunjan Singh, Abhay Singh, Bhopal Singh आदी मान्यवरांचा समावेश होता. प्रभाग क्रमांक 26 मधील उत्तर भारतीय हिंदी भाषिक बांधवांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. भक्तांच्या मोठ्या उपस्थितीत आणि उत्साहपूर्ण सहभागामुळे संपूर्ण सातपूर परिसर रामनामाच्या गजरात भक्ती श्रद्धेच्या अमृत स्नानात न्हावून निघाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
सर्वप्रथम जय श्रीराम. आज आपल्या म्हाडा संकुलमध्ये श्रीराम जानकी माता व श्री प्रभू रामचंद्र यांचा आज विवाह पार संपन्न कार्यक्रमचा नियोजन ठेवलं होतं आम्ही. आणि हिंदुत्व धर्माच्या उल्लेखनीय कामगिरीमुळं आपल्याला हिंदू जागरूक करायचं आहे, तर या निमित्ताने आम्ही प्रत्येक वर्षानुवर्ष हे कार्यक्रम सतत करत राहतो. आणि त्या अनुषंगाने या राम सीता विवाहाच्या उत्सवानिमित्त ही जी पालखी सोहळा व राम जन्मभूमी यांच्या नेतृत्व हिंदू पारसा आम्ही चालवणार आहोत. आणि या गोष्टी जय श्रीराम.
जय. मैं ठाकुर भुवाल सिंह. आज हम लोगों ने भगवान अपने आराध्य भगवान श्री रामचंद्र जी और माता सीता जी के विवाह का एक झांकी निकाला हुआ है, जो कि अपने हिंदुत्व को जगाने के लिए बहुत ही अच्छा कार्यक्रम हुआ है. और हम लोग जो है इस कार्यक्रम को हर साल मनाने वाले हैं.
आज म्हाडा के सारे लोग, पूरे नासिक के सारे लोग जो है इकट्ठा हुए हैं और बड़े धूमधाम से बारात में हम लोग जा रहे हैं, बारात की शोभा बढ़ा रहे हैं और आगे जाकर के सीता माता के साथ में उनका विवाह होगा और वहाँ भंडारा होगा. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.